नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. ग्रामसेवकाने ग्रामपंचायत सदस्याला अश्लील शिवीगाळ करीत दिली मारपीटीची धमकी, सदस्याने केली पोलिसात तक्रार. आपल्या वार्डातील एका इसमाच्या कामासाठी ग्रामसेवकास फोनद्वारे सांगितले असता ग्रामसेवकाने चक्क विद्यमान ग्रामपंचायत सदस्य माजी सरपंच लोकेश भेंडारकर यांना अश्लील शिवीगाळी करीत मारपीट करण्याची धमकी देण्याची घटना Lakhandur पोलीस स्टेशन अंतर्गत विरली बुजुर्ग येथे घडली आहे. दरम्यान ग्रामपंचायत सदस्य लोकेश भेंडारकर यांनी ग्रामसेवक संजय गहाणे यांच्या विरोधात Lakhandur पोलीस ठाण्यात लेखी तक्रार केली आहे. लोकेश भेंडारकर हे विरली बुजुर्ग येथील ग्रामपंचायतीचे माजी सरपंच असून ते विद्यमान सदस्य म्हणून कार्यरत आहेत. त्यांच्या वार्डातील मिलिंद हुमने यांनी त्यांच्या एका फॉर्मवर सही करण्यास ग्रामसेवक संजय गहाणे हे टाळाटाळ करीत असल्याची माहिती दिल्याने ग्रामपंचायत सदस्य लोकेश भेंडारकर यांनी ग्रामसेवक गहाणे यांना फोन करून विचारणा केली असता ग्रामसेवक संजय गहाणे यांनी अश्लील शिवीगाळ देत मारपीट करण्याची धमकी दिली. या संदर्भात लोकेश भेंडारकर यांनी पोलीस ठाणे Lakhandur येथे लेखी तक्रार केली असून कारवाईची मागणी केली आहे. दरम्यान ग्रामसेवक संजय गहाणे यांनीही लोकेश भेंडारकर यांच्या विरोधात पोलिसात तक्रार केली असल्याने Lakhandur पोलिसांच्या कारवाईकडे लक्ष लागले आहे. सध्या Lakhandur पंचायत समिती अंतर्गत अनेक ग्रामपंचायतीमध्ये गेली अनेक वर्षापासून ग्रामसेवक काम करीत आहेत. एकाच ठिकाणी वर्षानुवर्षे नोकरी करून मोठी आर्थिक माया जमवली गेली असल्याने या कर्मचाऱ्यांमध्ये गुर्मी निर्माण झालेली दिसत आहेत. गावातील प्रशासकीय कामे करण्याची जबाबदारी योग्यरित्या पार न पाडता स्वतःच ठेकेदारी कामे करण्यात व्यस्त दिसत आहेत. केवळ कमिशनखोरीच्या नादात ग्रामविकासाकडे दुर्लक्ष करतानाच स्थानिक पदाधिकाऱ्यांची मानहानी करण्याच्या घटना वाढीस येत आहेत. वरिष्ठ अधिकारी याकडे लक्ष देतील काय, असा प्रश्न उपस्थित होत आहे.